हॅलो फ्रेंड, नवीन दिवसाच्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचे सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. तर बघा, आज मी तुम्हाला सांगणार आहे बघा माझ्या शेजारच्या काकूसोबत काय घडलं. तर बघा, खूपच दुःखाची गोष्ट आहे. तर बघा, त्या काकूंना 4 मुलं आहे, 2 मुलं आणि 2 मुली. तर बघा, त्यांच्या घरची परिस्थिती काही एवढी बरोबर नाही, थोडी हलाखीचीच आहे. पण बघा, ते काकू घरोघरी जाऊन भांडे काम करून त्या मुलांचं पालनपोषण करतात. तर बघा, महिनाभर भांडे घासून तरी त्या काकूला महिनाभर भांडे घासायचे एका घरचे फक्त 500 रुपये मिळतात. तर बघा, अशा घरोघरी जाऊन ते काकू त्या मुलांचं पालनपोषण करतात. तर बघा, त्यांच्या घरचे जे त्यांचे पती म्हणजे त्यांचे हजबंड, तर ते खूपच दारू पितात, नशा करतात. पण तेवढं तरी पण ते एवढं हँडल करून त्यांचं सगळं सहन करून तरी बी समजा मुलांचं पालनपोषण करतात. पण बघा, त्या काकूला कॅन्सर झाला आणि ते कॅन्सरचा इलाज करण्यासाठी त्यांना त्यांच्या मुलींनी आणि त्यांच्या आईकडच्या म्हणजे भावाने वगैरे तर बहिणीने तर त्यांना मुंबईला उपचारासाठी घेऊन गेले. तर बघा, तर त्यांचे 2-3 मुले घरी आहे. तर बघा, त्यांचे 2-3 मुले घरी आहे. तर बघा, त्या बाईचा नवरा काही काम करत नाही आणि ते मुलं असे घरोघरी जाऊन असे जेवण मागतात आणि जेवण करतात. तुम्ही बघू शकता. तर ते 4-5 मुलांचा एकच सहारा म्हणजे ते काकू, त्यांना पण कॅन्सर झालेला आहे आणि त्या उपचारासाठी मुंबईला गेलेलं आहे. तर घरी बघा, सर्व लहान लहान मुले रडत आहे आणि त्यांचा कॅन्सर दुसऱ्या स्टेपवर गेलेला आहे. डॉक्टर त्यांच्या दाढीमध्ये कॅन्सर झालेला आहे आणि कमीत कमी 15 दिवस झाले ते दवाखान्यात ॲडमिट आहे, तरी पण अजून घरी आलेल्या नाहीत आहे. आणि घरी त्यांचे लहान लहान मुलं आहेत. तर नवरा बिचारत, नवरा तर माहीतच आहे तुम्हाला कसं आहे. तर बघा, त्या काकूसोबत एवढं भयानक घडलं. देव अशी वेळ कोणावर येऊ देऊ नको. इतकं खराब कंडिशन.
एवढं सारं घडलं त्या काकूचं. आपण जर त्यांचा विचार केला तर आपल्यालाच रड येते, कारण की त्या मुलांना त्या काकूशिवाय कोणीच नाही. बाप म्हटलं तर काय, बाप तर एक बेवडाच आहे, दारू पितो आणि त्याला लेकरांची वगैरे कोणाची काही काळजी नाही आहे. तर बघा, तर देव करो ते काकू लवकर बऱ्या हो आणि लवकर घरी हो. बस, आजच्या ब्लॉगमध्ये एवढंच मला तुम्हाला सांगायचं होतं.